मंडळी, आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याचे विविध पदार्थ आपण बनवत असतो. आंब्याचा केक, आंब्याचं पुडिंग, आंबा पोळी, आंबा वडीसुद्धा बरेच जण बनवतात. तर आज आपण आंब्यापासून मस्त सोप्या पद्धतीने आंब्याच्या वड्या बनवतोय. आंब्याची वडी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका पॅनमध्ये अर्धा कप तूप घेऊयात. वाटीच्या प्रमाणामध्ये साहित्य घेणार असाल तर अर्धी वाटी तूप घ्या किंवा 2 वाटी रवा घेणार असाल तर 1 वाटी तूप घेऊ शकता. आता आपल्याला ह्यामध्ये 1 कप रवा घ्यायचा आहे. रवा आपल्याला हलक्या बदामी रंगात छान भाजून घ्यायचा आहे. मंद ते मध्यम आचेवरती रवा छान भाजून घेऊयात. हे बघा, रवा तुपात छान फुलत चाललाय. असाच आपण हा रवा छान भाजून घेऊयात. तर हे बघा, रव्याला हलका बदामी रंग आलाय. ह्यामध्ये 2 चमचे काजू बदामचे काप घेऊयात आणि 4 चमचे दूध पावडर घ्यायची आहे, म्हणजे आंब्याच्या वडीला छान दुधाळ स्वाद येईल. आता आपण हे फक्त अर्धा मिनिट रव्यासोबत तुपात परतून घेऊयात. ड्रायफ्रुट्स आणि दूध पावडर अर्धा मिनिट रव्यासोबत तुपात परतून घेतल्यानंतर पॅनमधून काढून घेऊयात. आता वडी बनवण्यासाठी पुन्हा पॅनमध्ये 1 कप साखर घेऊयात. साखरेचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आंबासुद्धा गोड असेल तर साखरेचं प्रमाण कमी करू शकता. आता यामध्ये अर्धा कप पाणी घेऊयात. मीडियम टू हाय फ्लेमवरती साखर विरघळवून पाक तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा, साखरेच्या पाण्याला उकळी आली आहे, पण अजून आपल्याला हे उकळून घट्ट करून घ्यायचं आहे. तर आपण हे अजून 5 ते 7 मिनिटे उकळून घेतलंय. आपण पाक चेक करूयात. हे बघा, चमच्यावरून शेवटचे थेंब पडताना हलकी तार तयार होते. हाताने सुद्धा चेक करून बघूयात. हे बघा, हलकी तार तयार होते. आता आपण ह्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घेऊयात आणि पाकामध्ये मिक्स करून घेऊयात. पुन्हा यामध्ये आपल्याला आंब्याचा रस घ्यायचा आहे. मी इथे 1 आंब्याचा रस काढून घेतलाय. मिक्सरशिवाय आंब्याचा रस सोप्या पद्धतीने कसा काढावा हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आंब्याचा रस मिसळून घेतल्यावर ह्यामध्ये रवा ॲड करूयात आणि पाण्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला हा रवा असाच ढवळत घट्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर हे बघा, रवा एवढा घट्ट झाला की आपल्याला गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. इथे मी प्लेटला तूप लावून घेतलंय, ह्यामुळे वड्या सहज प्लेटपासून वेगळ्या होतील. आता यावर मी काजू बदामचे काप लावून घेते.
आणि चमच्याने ह्यामध्ये घट्ट बसवून घेऊयात. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे छान सेट होईल. तर आपण हे 2 तास थंड करून घेतलंय, ह्याचे आता पीसेस करून घेऊयात. जर घट्ट झालं नसेल तर फ्रीजमध्ये ठेवून घट्ट करून घेऊ शकता. ह्या बघा, आपण छान वड्या पाडून घेतल्यात. आता ह्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.